मला पाटलांचा आशीर्वाद होतो आपण काय म्हणतो नाही मी काय सांगते मी मैदानात मी मैदानात नव्हतो त्याचा मोठेपण असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पडला आणि तिथं मागं घ्यायचं असा धंदा मी करत नाही ओ पण असतो आपलं कार्यक्रम कारण सगळं खुल्लं खुल्ला अगं त्या अंधारात एक पोटात एकटात एकत मी सभाग घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा दांडका असतो मला मला लहानपणापासून मला पैसा आलेला नाही आपण दाम काय लागला आपण मोघ मुड्या टाकित नाही मी गटकायला लागलो बिकट करीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेच काय असत त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती त्या निवडणुकीच्या बाळ धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही ते धुंदाची असते असते धुंदीत नाही त्याला ते तात्पुरते धुंद दिसते आता लोक दिसले की मग धुंदी जातो समाजाला आयचेरीत नाही मित्राला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटवलं झाला असत समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जातील लोक बाकारायचे पाडायचं आणि समाज संकटात उभा करायचं हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नये मी खूप काही पिढ्यांना पाडच्या शिदूर या समाजाच्या लेकराला उडणार नाही ती एवढ्या करून ठेवणार फक्त माझ्या शरीराला साथ द्यावं आणि माझ्या समाजाने मला आशीर्वाद असे मी फक्त मधी जाऊ नये मला साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही ठेवणार त्यांना असं वाटलं की या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूलमध्ये मध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की या प्रयकऱ्याला खूप काय करून जोड आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरान मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवड जाऊ शेवटचा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस सध्या सुरू आहेत ते होतील परंतु या दरम्यान रणजीव पटलांची मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असणार हे सरकार स्थापन झालं आता निवडून झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटा पट डोट्यातो काढून टाकायचा काय लिहून आला काय सुतक पाडल्यासारखं वागायचं नाही आपल्याला वा काय सुतक येत कोणी का नाही आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल काय ज्याला त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय जा तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भाट्या निघणार आहे तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय हो त्याला डॉक्टर व्हायचं हो त्याला एम डी व्हायचं ए बीएचएमएस व्हायचंय बी एच एम एस त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचंय त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचं त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पी एस आय व्हायचं त्याला आय पी एस आय एस दर्जाचे अधिकारी व्हायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचं त्याला परदेशात शिकायला जायचंय त्यासाठी तुमच्या लेकराला आरक्षण पाहिजे दिला आता तुम्ही आता डोक्यातून खुल काढा पागलपणा करू नका कोणता नेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गुलाला लेकरू तुमच्या मदतीली त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे उद्या भारत्या निघणार त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडीचा असं मराठ्यांनी आता एकजुट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे कामं उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं कामं उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी येत शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळे आणि उपोषणालोषण किती दिवस जवळ देत नाहीत आम्ही जवळ मरत नाहीत कमवून नाही ठाम कोणत्या दिवशी थांब देईन आंदोलन अंतरवालीतच राहणार अंतरवालीतच माझ्या मुळात अडीच अडीच प्राप्त आम्ही कोणाचं नाव नाही घेत हैदराबाद घ्यायचे आचारसंहित विरोधात नाही मानत त्याला विरोधक मानल्यावर नाही की काय